मला आपल्याला एक सांगायचंय की इथं पवार साहेबांची पण सभा झाली. पवार साहेब माझे नेते, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. पण मित्रांनो, नेहमी प्रत्येकाचा काही ना काही काळ असतो. आज पवार साहेब काल आजारी होते, परवा पण त्यांना नीट बोलता येत नव्हतं. मला आठवतंय दोन हजार चार ला पवार साहेबांना असाच गंभीर आजार झाला. आम्ही साहेबांना सांगितलं, मी आर आर पाटील, भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, पदमसिंह पाटील, मधुकर पिचड आणि पदम विजयदादा, आम्ही सगळ्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही दवाखान्यात जावा, ऑपरेशन करा, आम्ही ही सगळं सांभाळतो. साहेबांनी सांगितलं, सभेत फॉर्म भरला, सुरेश घुले आठवत असेल, परवा आपण जिथं सभा घेतली होती सुनेत्राची तिथंच सभा झाली आणि सांगितलं की मी आता जातोय दवाखान्यामध्ये, मला ऑपरेशन लगेच करायचंय, सेनापती नाहीये, सैन्याने लढायचंय. सैन्य लढलं ना. आज एवढे गम उष्णता आहे, एवढा त्रास होतोय, साहेबांना आधार दिल्याशिवाय साहेब चालू शकत नाही. आणि हे बाकीची जी काही चौकट त्यांच्या आजूबाजूला आहे, साहेब इकडे चला सभेला, साहेब तिकडे चला सभेला, सगळीकडे सभेला घेऊन जातात. त्यांना काही वाटत नाही की आपण साहेबांना सांगावं की साहेब नको, एखादी सभा घ्या, परंतु तुम्ही विश्रांती घ्या, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. आज तर मी मगाशी बातमी बघत होतो, कुठल्या तरी धाराशिव का कुठं तरी सोलापूरला रांगेत मतदार उभा असताना सनस्ट्रोक झाला, जागेवर गेला, तो मृत्युमुखी पडला. काळजी तुम्ही पण सगळ्यांनी घेतली पाहिजे. पाणी जास्त प्या, पाणी प्या आणि उन्हाचं उन्हाचं आणि त्यामध्ये काळजी घ्या, उन्हात कारण नसताना जाऊ नका. आपल्या इथं मताची टक्केवारी कमी झाली, ऊन एवढं होतं की मी बघितलंय मताची टक्केवारी पण कमी झाली. आपल्याला पण त्याच्यामध्ये लक्ष द्यावं लागेल. साधारण मला आत्ता लेटेस्ट नाही पण पाच वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न टक्के मतदान झालं, कर्नाटकात सहासष्ट टक्के, आसाममध्ये चौऱ्याहत्तर टक्के, मध्य प्रदेशला बासष्ट टक्के पाच वाजेपर्यंत आज, दादर नगर हवेली पासष्ट टक्के, पश्चिम बंगाल चौऱ्याहत्तर टक्के, गुजरात पंचावन्न टक्के, उत्तर प्रदेश पंचावन्न टक्के, गोवा बहात्तर टक्के, बिहार छप्पन टक्के, आसाम चौऱ्याहत्तर टक्के, छत्तीस टक्के, छत्तीसगड सहासष्ट टक्के अशा प्रकारचं मतदान झालंय. आपल्याला सगळ्यांना महायुतीच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, Bhajpa, Shiv Sena, Rashtrawadi Congress, R P I, Athawale, R P I, त्याच्यामध्ये खरात, कवाडे, आमची शेतकरी सदाशिव खोतांची शेतकरी संघटना, रासप, मन, मनसे, बाहेरनं पाठिंबा, बिनशर्त असे अनेक पक्ष त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यावर त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मताची टक्केवारी आता ह्याच्यातनं तरी आपण काही बोध घेतला पाहिजे आणि त्याच्यातनं टक्केवारी कशी वाढेल याकरता देखील आपण सगळ्यांनी मदत करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे.